नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे विशेष भागात. तर मित्रांनो, आज रविवार आहे
आज चौदा तारीख.
आणि सकाळचे साडे अकरा वाजेपासून पाऊस खूप जोरात पडतोय, अजूनही पडतोय. त्याप्रमाणे आता भरपूर जणांच्या स्टेटसला असे व्हिडिओ आलेले आहेत की बा खाली पाणी कसा वर आलेला आहे. तर आपण जरा बघून एक फेरफटका मारत आहोत. तर आपण जाऊया, जरा बघूया काय सध्याच्या सध्याच्या हालत काय आहेत. तर चला,
इथं वातावरण आम्हाला माहिती आहे. पाण्याने मोठं झालं ना इथं पाणी म्हणजे तूर घेऊन टाकलेली दुकानाला गायला दुसरा करतो ना, त्यामुळे आम्हाला माहिती आहे आपलं कधी पाणी येत नाही. काहीच आहे ना, इथला इथनं सगळं जाणार आता नाही तर दर्ग्याचे त्या दर्ग्यावर पण.
नाही तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण पाणी आहे, इकडनंच सुरुवात आहे. जोरदार पाऊस, तुम्ही जण इकडे पण पाणी आलेलं आहे तसं म्हणा गेलात तर. आणि पाऊस अजूनही आहे, असं नाही की बाबा कमी झाला आहे. हा आपला इकडे पुढे स्टँड, स्टँडचा पूर्ण रोड आहे. तर तुम्ही बघा, अजून बाबू आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता आपण आलो चिंचनाक्यात. तर चिंचनाक्यातला हा व्ह्यू आहे, तर आता भरपूर आहे पाणी. तर हा चिंचनाक्यातला सध्याचा व्ह्यू आहे आणि तुम्ही तिकडे पुढे पण बघू शकता की भरपूर पाणी भरलेलं आहे.
आणि इथे टी व्ही झेंड्यांवाले आलेले आहेत. तर आता आपण असं चालत पुढपर्यंत जाऊया, बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर मित्रांनो, तुमच्या साईडला जर पाणी जास्त असेल तर घराच्या बाहेर घराच्या बाहेर तरी पाडायला रिस्क घेऊ नका, घरातच राहा. तर इथे आपल्याला मगाशी वर भरपूर होता. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. मी खेरडी साईडला पण गेलो होतो डीबीजे कॉलेजच्या इकडं, पण खूप भयानक असा व्ह्यू बघायला भेटला आपल्याला. ती पण मी एक दोन क्लिप तुम्हाला टाकतो, नक्कीच बघा. ओके, इथं पूर्ण आता गुडघ्यापर्यंत पाणी येतोय या साईडला. पुढे बहुतेक कमी आहे, तर आपण हळूहळू जाऊया पुढे. आणि साईडला जर गटर पण असतात त्याची पण जरा भीती असतेच, म्हणजे आता पाणी वाढू शकतो. हा आपला एस एसच्या समोरचा व्ह्यू आहे, चिंचनाक्याचा थोडा पुढे. ते पाणी मागे पण भरला होता. आपण तिकडनं जरा चिंचनाक्या थोडं पुढे आलो. आता पुढे बघूया किती पाणी आपल्याला बघायला भेटतंय. तरी माणसांचे पूर्ण डोपरे असतात तरी इकडनंच समजते मित्रांनो. तर आता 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 सात पाच झालेले आहेत आणि हा आता सात वाज संध्याकाळी सात वाजता हे आहे शूट आहे. तर आपल्याला मधूनच जावं लागेल. पॅन्ट वर घ्या, वर घ्या पाहिजे मित्र. अजून एक की इकडं जर गाडी जात असेल तर जरा विचार करून गाडा, कारण गाडी इथं बंद पडते. असे दोन तीन बाईक इथं चिंचनाक्याच्या इथं बंद पडलेले आहेत.
आपला साने गुरुजी उद्यान.
ज्यादा नहीं है, कम पानी है.
जास्त नाही, कमीच आहे. हे बघा, पूर्ण ढोकर परत पुन्हा एकदा मागे जात आहेत. पण मित्रांनो, खिर्डी साईडला पण बघा तरी होता तसा पाणी. तर आपण हळूहळू जात आहोत पुढे. आपली आईस फॅक्टरी, इकडे पण खूप भरपूर पाणी आहे. तर हा पाणी क्वालिटी बेकरीच्या पुढे गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आहोत वाशिष्ठी डेअरीची इथे. आपण हळूहळू मस्त जायचं पुढे, पण जास्त रिस्क नाही घ्यायची. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला दाखवीन मी. तर हा जो समोरचा रोड आहे तो आता जातो आपला रामतीर्थाच्या इकडे. तिकडे पण खूप आतमध्ये पाणी गेलं आहे. हा चिंचनाक्याचा रोड आहे आणि आपला भैरी मंदिर, आपला जुना काळ भैरव मंदिर इकडे जाण्याचा रूट आहे आणि त्याच्या इकडे एक रामतीर्थाच्या इकडे रूट आहे. आणि हा वेस मारुतीच्या इकडचा सीन आहे. तरी पाऊस परत जास्त प्रमाणात चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपण जुन्या स्टँडच्या इकडनं ते चिंचनाक्यातून इथून परत आपण इकडे गेलो, क्वालिटी बेकरीच्या इकडनं बाहेर पडलो आणि तिकडे नगरपालिकेने पण सेफ्टी बोर्ड बाहेर काढलेली आहे, ती चांगली गोष्ट आहे. तर मी एवढं सांगतो की जास्त पाणी असेल तर बाहेर पडू नका घरच्या, सेफ राहा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या.